मी जेव्हा लहान होते ना, तर माझ्या माहेरी आता कसं आमचं कुटुंब मोठं होतं. आम्ही 6 बहिणी, 2 भाऊ, आई-वडील आणि आईचे वडील, आजोबा, असं आमचं 11 माणसांचं कुटुंब होतं. रोज संध्याकाळी जेवणामध्ये 3 पावशेर तांदळाचा भात केला जायचा आणि मला भात प्रचंड आवडायचा. घरचे तांदूळ असायचे, पेरभात म्हणता बघा, जे की खूप छान त्या भाताचा असा सुवास येतो आणि खायला पण खूप छान लागतं. आणि बऱ्याचदा घरचं दूध असायचं. माझे वडील कायम म्हैस ठेवायचा प्रयत्न करायचे. आता परिस्थिती जी आहे कधी एकसारखी नसते, नाही का? एकसारखी नसते. कधी अडीअडचणी असतात, कधी सगळं काही भरपूर असतं. तर ते गरम गरम दूध आणि गरम गरम भात इतका टेस्टी लागायचा की विचारू नका. आजच्याही तारखेत मला दूध प्रचंड आवडतं. दूध भात, दूध पोळी. माझं असं असायचं की मला भाकरी पोळी जे काही बनलेलं असेल ते खायचंच नसायचं. मला फक्त भात खायचा असायचा. आणि मग आई सांगायची की नुसता भात नको खाऊ बुवा, पोळी भाकरी जे काही असेल ते घे. आणि असं म्हटलं की मला खूप राग यायचा. मी राग करायचे आणि मग जेवणच करायची नाही. तर मग माझी मोठी बहीण आहे ना, बबला अक्का, तुमच्यापैकी बऱ्याच जणी तिला ओळखता. तर बऱ्याचदा मग ती काय सांगायची की मी भात नाही खाणार, माझ्या वाट्याचा भात तिला दे. आणि मग नंतर नंतर मी काय आयडिया सुरू केली की मी बघायची जेवण झाल्यानंतरही भात उरतो, आता कोणी कधी खातो कधी नाही खात, त्याच्यामुळे मग मी नंतर काय आयडिया काढली, मी आहे ना सगळ्यात शेवटी जेवेल, सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर मी जेवण करेल. म्हणजे का तर उरलेला सगळा भात मला खाता येईल, ह्या ह्याच्यामुळे मी ते केलं की मला सगळ्यात शेवटी जेवण करायचं आहे. आणि माझी त्यावेळेस आहे ना चीड पडली होती. चीड पडते बघा, माझ्या लहानपणी खूप वेगवेगळ्या चिडा पडल्या, मी सांगायची नाही, परंतु ही एक सांगते की मला असं म्हटलं जायचं की भाताच्या पातेल्याला रामराम. ही काय चीड झाली का सांगा? याला काही चीड म्हणता येईल का? पण ही माझी चीड होती. म्हणजे गुड्डी म्हटलं की भाताच्या पातेल्याला रामराम, म्हणजे पातेल्यामध्ये जेवढा पण भात येतो मी खाऊन टाकायची, मग भाजीबरोबर खायची, दुधाबरोबर खायची. आणि आजच्याही तारखेमध्ये भात माझा वीक पॉईंट आहे. पण आता असं आहे, आता ठरवलं की नाही खायचा तर नाही खायचा आणि खायचा तर खायचा. आता तो कंट्रोल करता येतो की ठरवलं बुवा एखाद्या वेळेस नाही खायचा तर नाही खात. पण लहानपणी भात मला प्रचंड आवडायचा आणि त्या भातावरून अनेकदा मी बोलणे खाल्ले, रागं भरली आहे, जेवण सोडलं आहे, भात मात्र काही सोडू शकले नाही मी.